माझं नाव रमेश रतन डोंगरे. मी साठा आरमध्ये 1.5 एकरामध्ये कपाशी लावलेली आहे.
बर, कोणती व्हरायटी लावलेली आहे?
ही 7067 सर.
7067. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज कापूस पिकातील गळफांदी आणि फळफांदी याबद्दल माहिती घेणार आहोत. तर आपण बघू शकता या झाडाला दोन गळफांद्या आहेत आणि जवळपास एक, दोन ह्या फळफांद्या आहेत. तर आपण बघू शकता या गळफांदीला कोणत्याही प्रकारचं पातं किंवा फूल किंवा बोंड नाहीये. ही एक बघू शकता, हिला सुद्धा पातं फक्त या शेंड्याला आहे एक दोन, परंतु फळफांदीला बघा 1, 2, 3, 4 प्रत्येक नोडवर हिला फुलं लागलेली आहेत आणि त्याचं फळामध्ये म्हणजेच बोंडामध्ये रूपांतर झालेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण 35 ते 50 दिवसापर्यंत ह्या गळफांद्या काढून टाकल्या तर आपल्याला निश्चितच फायदा होईल. आणि जे आपल्याला काय फायदा होईल तर जे अन्नद्रव्य आहे, जे झाड अन्नद्रव्य घेतं तर हे ह्या गळफांद्याला जास्त प्रमाणात ओढलं जातं आणि हे कॉम्पिटिशन करतं या फळफांदीसोबत. म्हणून हे आपण 1 इंचाच्या आकारानं इथून कापून घ्यायचे आहेत, कट करून घ्यायचे आहेत कटरच्या साह्यानं. एका झाडाला जवळपास आम्हाला इथे 2 गळफांद्या आढळून आलेल्या आहेत. तर आपण बघू शकता आता ही फळफांदी बघा, हिला 1, 2, 3, 4, 5, जवळपास 5 बोंड आणि पाते लागलेले आहेत.
एक एक
तर अशा प्रकारे जर आपण या गळफांद्या काढून टाकल्या तर या झाडावर जे अन्नद्रव्याची जी कॉम्पिटिशन आहे ती कमी होईल आणि या फळफांदीला जास्त अन्नद्रव्य पोच होतील आणि हे बोंडांची साईज वाढेल आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. बरोबर आहे की नाही?
हो सर.
तर आपण ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्यांनी या गळफांद्या काढून टाकाव्यात. तसेच पीक आपलं जेव्हा 75 ते 85 दिवसाचं होईल तेव्हा आपण हे अनपेक्षित वाढ सुद्धा तिचा शेंडा कट करून थांबवू शकतो. तर अनपेक्षित वाढ जर कमी झाली तर आपला जे ह्या फळफांद्याला जो हे लागलेले आहेत बोंड, तर त्याची साईज वाढेल. तरी ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्यांनी हा प्रयोग करायला काही हरकत नाही. अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं तर निश्चितच आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. धन्यवाद.